PAVASA AATA THAMB. गावागावात पाणी साचले, त्याने स्वप्न साऱ्यांचे वाहून नेले. लहान थोर साऱ्यांचे डोळे आता पाणावले. संसार तुझा लेकरांचा देवा उघड्यावर आले. शेतकऱ्यांच्या कपाळावर उमटली काळी रेघ. पिकांसह शेतीची मातीही वाहून गेली. या आसमानी संकटाने प्रत्येकाच्या डोळ्यांत अश्रूंचे ढग दाटून आले. तूच सांग देवा, मुक्या जीवांची चूक काय? खुट्यावरच प्राण सोडून गेले कुणाचे बैल, कुणाची गाय. गुरं बिचारी हंबरडा फोडत तुला विचारतायत देवा, सांगा आमचा गुन्हा काय? अरे पावसा, अजून किती परीक्षा घेशील? किती संसार पाण्यात बुडवून नेशील? थेंब तुझे आता विष का झाले? जीवन सारे उद्ध्वस्त करून गेले. देवा, ही तुझ्या लेकरांची वेदना बघ जरा. थांबव हा कोप, वाचव संसार खरा. निसर्गा, आता दयाळू हो जरा. गावोगावी पुन्हा तुझ्या सौंदर्याने आनंद भर जरा. निसर्गा, आता दयाळू हो जरा. गावोगावी पुन्हा तुझ्या सौंदर्याने आनंद भर जरा. सदर कविता उत्रान तालुका एरंडोल येथील कवी Vaibhav प्रभाकर महाजन यांची स्वरचित आहे. या कवितेत पावसाच्या विनाशकारी तडाख्यामुळे घराघरांत भिजलेल्या स्वप्नांची, शेतकऱ्यांच्या हालगती जीवनाची आणि गावकऱ्यांच्या वेदना भरलेल्या डोळ्यांची भावनिक कथा मांडली आहे. कवीने निसर्गाच्या कठोरतेसमोर मानवतेची असहाय्यता आणि मनुष्य जीवनातील संवेदनशीलता हृदयस्पर्शी पद्धतीने व्यक्त केली आहे.